Gopichand Padalkar. मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे कायमच चर्चेत असलेला नेता आहे आणि त्यातच भाजपचे आक्रमक तोप म्हणून त्यांना ओळखलं जातं. पण मित्रांनो, त्यांची वारंवार चर्चा सुरू असते ते म्हणजे गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद मिळणार. ते म्हणजे मित्रांनो, गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद मिळणार. आपण बघितलं असेलच मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकच चर्चा होती ती म्हणजे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळणार. पण मित्रांनो, आता परत एकदा तीच चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि सूत्रांची माहिती अशी की देवेंद्र फडणवीस हे अमित शहांच्या भेटीला गेले आहेत. तर मित्रांनो, त्या भेटीमध्ये अमित शहा महाराष्ट्रामधील जे वादग्रस्त मंत्री आहेत त्यांना मंत्रिपदावरून पायउतार होण्याची सूचनाही मुख्यमंत्र्यांकडे देणार असल्याची चर्चा आहे. पण मित्रांनो, त्यातच आता एक नवीन चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे सात ते आठ मंत्री हे पाय उतार होणार असून जर हे सात ते आठ मंत्री जर पाय उतार झाले तर नवीन सात ते आठ आमदार मंत्री होणार आहेत. तर मित्रांनो, त्या सात ते आठ आमदारापैकी हे दोन आमदार शंभर टक्के मंत्री होतील असं चित्र आहे. तर हे दोन आमदार म्हणजे मित्रांनो, पहिलं नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर आणि दुसरं नाव म्हणजे धनंजय मुंडे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, धनंजय मुंडे गेल्या दोन अडीच महिन्यापासून शांत आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण सुद्धा तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो. दोन अडीच महिन्याच्या पाठीमागे झालेल्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामुळे धनंजय मुंडे त्यांच्या मंत्रिपद सुद्धा गेलं आहे. तर मित्रांनो, आता अशी चर्चा आहे की धनंजय मुंडे यांना सुद्धा परत एकदा मंत्रिपद मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की खरंच गोपीचंद पडळकर आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळेल का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. मित्रांनो, पहिलं नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर. मित्रांनो, कायमच वादग्रस्त विधानाने आणि भाजपची आक्रमक तोप म्हणून ओळख असलेला नेता म्हणजे गोपीचंद पडळकर. विरोधकांना अंगावर घेणं असो किंवा पवारावरील टीका, मित्रांनो, कोणत्या ना कोणत्या कारणावरून गोपीचंद पडळकर हे कायमच चर्चेत असणार. आणि त्यातच मित्रांनो, अलीकडील काळामध्ये भाजपचे मुलूक मैदानी तोप म्हणून ही त्यांना ओळखू लागले आहे. म्हणजेच म्हणजेच त्यातच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानभवनातील राड्यानंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. म्हणजे मित्रांनो, जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यामधील वादानंतर विधानभवनामध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीनंतर गोपीचंद पडळकर हे परत एकदा चर्चेत आले आहेत. आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे भाजपसाठी गरजेचे असल्याचे बोललं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असो किंवा पंचायत समितीच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर यांचे स्थान हे महत्त्वाचे मानले जात आहे. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणे हे गरजेचे वाटू लागलं आहे. आणि त्यातच मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले नेते असल्यामुळे आणि मित्रांनो, राज्यामध्ये जर ओबीसी समाज आणि धनगर समाजातील नाराजी दूर करण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देणे देणे महायुती सरकारसाठी गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यातच मित्रांनो दुसरं नाव म्हणजे धनंजय मुंडे. मित्रांनो धनंजय मुंडे म्हणजे मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, गेल्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे एक प्रकरण झालं, ते म्हणजे मित्रांनो संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण आणि त्याच कारणामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा द्यायला भाग पडलं. पण मित्रांनो येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता आणि महानगरपालिकेच्या निवडणुका पाहता धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देणे सरकारसाठी गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यातच मित्रांनो त्यांच्यावर झालेल्या कृषी खात्याबद्दल आरोप होते, त्याबद्दल सुद्धा आता मित्रांनो उच्च न्यायालयाकडून त्यांना क्लीन चिट मिळाले आहे. म्हणजेच ते मित्रांनो जेणेकरून कृषी खात्याबद्दल धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले होते त्याबद्दल सुद्धा धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाले आहे. आणि त्यातच मित्रांनो अजित पवार यांनी सुद्धा असे सांगितले आहे की धनंजय मुंडे यांच्यावर कृषी खात्यामध्ये असताना धनंजय मुंडे यांनी गैरव्यवहार केल्या केल्याचे आरोप केले होते आणि ते आरोप आता उच्च न्यायालयाने फटकारले आहेत. म्हणजेच धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाले आहे. पण मित्रांनो जे काही संतोष यां देशमुख यांचं प्रकरण आहे त्यात सुद्धा त्यांचं गैरवर्तन जर आढळलं नसल्यास त्यांना आम्ही परत एकदा आम्ही त्यांना संधी देण्याबद्दल विचार करत आहोत. म्हणजेच अजित पवार यांनी असं बोललं आहे की त्यांच्यावर झालेल्या कृषी खात्यातील गैरव्यवहाराबद्दल आरोप झाले होते त्याबद्दल त्यांना उच्च न्यायालयाने क्लीन चिट दिली आहे. म्हणजेच मित्रांनो न्यायालयाचं असं म्हणणं आहे की कृषी खात्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन झाले नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. आणि त्यातच संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये पण जर धनंजय मुंडे यांचा संबंध आढळला नसल्यास त्यांना आम्ही परत एकदा मंत्रिपदासाठी संधी देऊ असं अजित पवार यांनी म्हणाले आहे. पण मित्रांनो खरंच जर त्यांचा संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये संबंध नसेल तर त्यांना परत एकदा संधी मिळायला अडचण नसल्याचं बोललं जात आहे. आणि त्यातच मित्रांनो धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेल्यापासून ओबीसी समाजामध्ये एकच नाराजी असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे मित्रांनो येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असो किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ओबी समाज ओबीसी समाजाची नाराजी हे सरकारला परवडणार नाही. त्यामुळे मित्रांनो धनंजय मुंडे यांना परत एकदा त्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो आपण हे बघूया की खरंच गोपीचंद पडळकर यांना आणि धनंजय मुंडे यांना खरंच मंत्रिपद मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्ही मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. जर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.